पार्टीच्या वादातून तरुणाची चाकूने भोसकून हत्या. शिवाजीनगर पोलिसांनी बारा तासातच आरोपीला ठोकल्या बेड्या. पार्टीत झालेल्या वादातून एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या केल्याची घटना अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या बारा तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बारकूपाडा परिसरात तुषार देडे हा अठरा वर्षीय तरुण त्याच्या मित्रासह अन्य काही जणांसोबत पार्टी करत बसला होता. त्यावेळी तिथे आलेला आरोपी समीर वाघे याचे त्यांच्याशी वाद झाले. या वादातून समीर वाघे याने त्याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने महेश डाबी आणि तुषार देडे यांच्यावर वार केला. यात गंभीर जखमी झालेला तुषार देडे याचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाच्या अवघ्या बारा तासातच आरोपी समीर वाघे याला अंबरनाथ एम I D C परिसरातून अटक केली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधला जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी ग ग घटनास्थळी पोहोचून जशी घटना कळाली घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ambernath.